हाय हॅलो गाईज, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर मी स्टार्टिंगला इंट्रो घेतला नव्हता, अचानक भयानक व्हिडिओ करायला घेतली. तर हा व्हिडिओ आहे माझ्या सासरचा, जे गौरीपूजन होतं त्याचा. तर गौरीपूजन हे नदी म्हणजे पाण्याच्या ठिकाणी केलं जातं. जे कोकणातले लोक आहेत त्यांना हे माहीतच आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. आणि ही अशा प्रकारे आमच्या इकडची नदी आहे गणेशगुळ्यामधली. तर मला जायला थोडंसं लेटच झालं होतं. अचानक भयानक मी रेडी झाले आणि मग निघाले. तोपर्यंत तिथे थोडेसे म्हणजे पूजा वगैरे झाली होती. जे काही शेणाने सारवलं जातं ते सारवण वगैरे घालून आपले गौरीचं मुकुट नेलेलं आणि आपलं तिरडा बोलतात, परत सुंतळीन, ह्या अशा फुलांचे फुलं वगैरे असतात ते घेऊन गेलेले. आणि त्याच्यानंतर मग तिथे आरती वगैरे केली आम्ही लोकांनी. एक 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 पाया पडत होते, म्हणजे हळदी कुंकू वाहून. तर मी सुद्धा हळदी कुंकू वगैरे वाहला गौरीला. आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे झाली आणि मग बाकीचे फोटोशूट वगैरे केलं थोडंसं. आणि मग
मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. भूमी पाहता तुझ नाही चारी शमले परंतु न बोले काही. काही वाट करता पडतो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस नवलाही. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ दैशासुरमर्दिनी सुरवरीश्वर.
नदीवर पूजा झाली की त्याच्यानंतर घरी न्यायची असते गौरीला. तर आम्ही सगळं झाल्यानंतर गौरीला घेऊन गेलो आणि आमच्या वाडीमध्ये एकाच ठिकाणी गौरी बसते, शिंदे यांच्याकडे. तर अशा प्रकारे आम्ही निघालो आणि सगळे आलेत पटापट, कारण पाऊससुद्धा खूप धरला होता. घरी गेल्यानंतर दारातच थांबवलं जातं आणि जे गवर घेऊन येतात त्यांचे पाय धुतले जातात आणि आरत वगैरे ओवाळली जाते आणि त्याच्यानंतर मग घरात घेतलं जातं.
काकींनी सगळ्यांचे पाय वगैरे धुतलेत. आणि मग आम्ही घरात गेलो आणि गवर जे जे आणलं होतं नदीवरून आम्ही गौरी पूजून, ते आम्ही गणपतीच्या बाजूला ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर गौरी आणताना जिने कोणी गौरी घेतलेली असेल तिने काही बोलायचं नसतं, काही हसायचं सुद्धा नसतं, मागे वळून बघायचं नसतं. तर अशा प्रकारे शांतपणे यायचं असतं. आणि जिच्याकडे गवर असते तिच्या तोंडामध्ये थोडंसं पाणी असतं. मग ते गवर काकींनी घेतली आणि तिला ते पाणी नंतर मग घराच्या इकडे उडवायला सांगितलं. तर अशा प्रकारे काही असतात रीतिरिवाज जे गावामध्ये केले जातात. नंतर काकींनी गवर घेतली आणि काकी मग ते घेऊन घरात गेलेत आणि त्यांनी मग ते गणपतीच्या इथे ठेवून दिली. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला गवर सजवायची होती, तर आम्ही त्याच्यासाठी थांबलो तिथे बराच वेळ. तर गवर सजवायला वगैरे घेतली आणि हा काकींचा गणपती आहे. खूप छान वाटत होतं. एक म्हणजे माझा तरी हा पहिलाच अनुभव आहे गौरीसाठीचा. तर सगळे बसले गवर सजवतानाही खूप सगळे एक्सायटेड होते. म्हणजे एकदम टापटीप आणि जसं आपण स्वतः सजत असतो, नटत असतो, त्याप्रमाणे सगळ्या लेडीज आणि मुलीसुद्धा त्या गौरीला सजवत होते. हे सगळं बघताना खूप छान वाटत होतं. म्हणजे मी एक्सप्लेनसुद्धा करू शकत नाही, कारण हा माझ्या आयुष्यातला पहिला अनुभव असल्यामुळे. तर काहीतरी नवीन शिकायला भेटलं आणि काहीतरी नवीन बघायलासुद्धा भेटलं त्याच्यामुळे. कारण माझ्या माहेरी नाही आहे गवर. म्हणजे असं बोलतात पहिली लोकं की वाघाने गवर पळवली, तर अशी त्यामुळे आमची गवर नाही आहे, पण माझ्या सासरी असते. तर मला ते अनुभवायला भेटलं. पुढे बघूया आपण कसं काय काय करतायत, कसं गौरीला सजवतायत ते. कारण मी तर तिथे प्रत्यक्षात खूप जास्त एन्जॉय केलं होतं. आता तुम्हीसुद्धा करा याने या व्हिडिओमार्फत एन्जॉय. आणि ज्यांना माहीत नाही आहे गौरी काय असते किंवा काय काय तयारी केली जाते, त्यांना ह्या व्हिडिओमुळे नक्कीच खूप छान वाटेल, बघायला भेटेल माझ्या व्हिडिओमार्फत. आणि हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे की ज्यांना माहीत नाही, एक्सपिरियन्स नाही आहे किंवा कधी अशा गोष्टी बघितल्या नाहीत, त्यांना ह्या कोकणातल्या गोष्टी बघता येतील. आणि माझा ओवसासुद्धा होता पहिलाच, म्हणजे भले माझ्या लग्नाला 4 वर्ष झालेत, पण माझा पहिलाच ओवसा होता. कारण 3 वर्षाने एकदाच ओवसा म्हणजे पूर्वात असतो, तो चांगला असतो असं बोलतात. तर एकदा मला भेटलेला, पण तेव्हा काही कारणास्तव मी नाही करू शकले. तर ह्यावर्षी मी केला तो. आणि तो ओवशाचे सुद्धा व्हिडिओ मी करणारच आहे, ती तुम्ही बघा पुढे. थोडेसे ब्लॉग माझे लेट येतील, तर त्यासाठी मी माफी मागते.
पण नक्की बघा आणि सपोर्ट करा. अशा प्रकारे साडी वगैरे नेसवून झाले, त्याच्यानंतर मग दागदागिने घालून झाले आणि आपली गौराई अशा प्रकारे सजली आहे. खूप छान दिसत होती गौरी. म्हणजे एखाद्या आपण हौशीने कोणाला तरी सजवतो ना, तसंच सेम वाटत होतं, फील होत होतं. आणि अशा प्रकारे सगळे हॅप्पी होते खूप, म्हणजे सजवून वगैरे झाले. आणि बघू शकते आपली गौरी.
हे इथं उचला आता.
म्हणजे तुम्ही तिथलं उचलली का नाही?
आता तात्या नीट राहा.
वर वरती वरती मुकुट लागतोय. ही मागे टाकायला हवी ना पाठची.
हात गेल्यावर टाकेल हात.
आणि ना घे सांगते पाठी.
हे साडी पाटणं पाठी घे.
खालनं साडी पाठी घे.
मागे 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 घे.
सुंदर वाटते नाही?
हा.
थांबा.
घे मागे घे. जरा पुढे जे, इकडे जे ना, अगदी मागे गेले. त्याचा नमस्कार केलेला आहे हा.
दे, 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 सगळ्यांनाच दे, लताबाई. दे, सगळ्यांनाच दे.
गणपती बाप्पा, उंदीर मामा की जय.
ए थांबा, ए, बसून काय.
ए आता तुला हे काय म्हणते माहितीये का? वाघाने पकडलं.
चाले वनवासी बोला.
रामाची सीता बसली रथात, चाले वनवासी, चाले वनवासी.
सीतेची सासू बोले सीतेला, सीतेची सासू बोले सीतेला.
सीतेची सासू बोले सीतेला, सीतेची सासू बोले सीतेला.
केव्हा सुने येणार घराला, केव्हा ग सुने येणार घराला?
केव्हा ग सुने येणार घराला? केव्हा ग सुने येणार घराला?
येनो आई सुखी घराला, येनो आई सुखी घराला.
येनो आई सुखी घराला, येनो आई सुखी घराला.
रथ चाले वनवासी, रथ चाले वनवासी.
रथ चाले वनवासी, रथ चाले वनवासी.
रामाची सीता बसली रथा, रामाची सीता बसली रथा.
रामाची सीता बसली रथा, रामाची सीता बसली रथा.
रथ चाले वनवासी, रथ चाले वनवासी.
रथ चाले वनवासी, रथ चाले वनवासी.
सीतेचे सासरे बोले सीतेला, सीतेचे सासरे बोले सीतेला.
सीतेचे सासरे बोले सीतेला, सीतेचे सासरे बोले सीतेला.
केव्हा ग सुने येणार घराला, केव्हा ग सुने येणार घराला?
केव्हा ग सुने येणार घराला, केव्हा ग सुने येणार घराला?
येनो बाबा सुखी घराला, येनो बाबा सुखी घराला.
येनो बाबा सुखी घराला, येनो बाबा सुखी घराला.
रथ चाले वनवासी, रथ चाले.